सर्व शिक्षणप्रेमींना नमस्कार. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक महत्त्वपूर्ण जाहिरात आहे. महिला व बालविकास विभागांतर्गत अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा संस्था रचना कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब राजपत्रित आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे सी डी पी ओ ग्रामीण गट ब या पदावर निवडीद्वारे नियुक्तीकरता मर्यादित विभागीय परीक्षा स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस ही आयोजित केली जाणार आहे. तर या परीक्षेचं महत्त्वपूर्ण जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीचे महत्त्वपूर्ण अनुषंगाने मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. या सर्व संवर्गामध्ये जी भरती होणार आहे या भरतीसाठीचा जो अर्ज करण्याचा कालावधी आहे तो चोवीस नोव्हेंबरपासून ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा अर्ज सादर करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने एम पी एस सीच्या वेबसाईटवर आपल्याला हा अर्ज करता येईल. ऑनलाईन पद्धतीने विहित शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो चौदा डिसेंबर हा असेल आणि जर बँकेद्वारे चलन भरलं असेल तर ते सोळा डिसेंबरपर्यंत भरता येईल. आता या परीक्षेच्या नंतर जे राजपत्रित गट ब चे वेगवेगळे पद आहेत, विशेषतः याच्यात सी डी पी ओ हे महत्त्वाचं पद आहे, जिल्हा महिला महिला बालविकास अधिकारी आहे आणि या पदासाठी वेतन श्रेणी आहे एस सतरा जी सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर ही वेतन श्रेणी आहे. ही स्पर्धा परीक्षा मर्यादित विभागीय परीक्षा आहे, त्यामुळे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे की ही परीक्षा कोण देऊ शकते, याचे किती पदं आहेत. तर एकूण महिला व बालविकास आयुक्तालयांतर्गत आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयातील एकूण एक दोनशे अठ्ठावन्न पदांची जाहिरात आहे. ही या जाहिरातीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे आरक्षणाच्या बाबतीमध्ये नियम लागू होत नाही. फक्त अकरा पदे दिव्यांग व्यक्तींकरता आरक्षित राहतील. बाकी उर्वरित जवळपास दोनशे सत्तेचाळीस पदं ही सगळ्यांसाठी ओपन म्हणून उपल उपलब्ध असतील. मग आता ही मर्यादित विभागीय परीक्षा असल्यामुळे इथे सामाजिक आरक्षण नाही आहे, महिला आरक्षण पण नाही आहे, म्हणून हे लक्षात घ्यावे आपल्याला की आपल्याला ही संधी आहे, आपण या संधीचं सोनं सगळ्यांनी केलं पाहिजे. याच्यात अर्ज कोण करू शकतं हे मी आपल्याला सांगणार आहे. तर याच्यात फक्त महिला बालविकास विभाग अधिकारी कर्मचारी जे असतील त्याच्यामधले खालील प्रकारचे पात्र जे कर्मचारी अधिकारी असतील तेच परीक्षेला प्रवृत्त होऊ शकतील. जसं की फक्त महिला व बालविकास विभागातील आणि ग्रामविकास विभागातील खालील नमूद संवर्गातील कर्मचारी याच्यात सहभागी होऊ शकतात. ते संवर्ग दिले आहेत. महिला बालविकास विभागांतर्गत जे आता गट क मध्ये जिल्हा परिवीक्षा अधिकारी आहेत, अधीक्षक आहेत, प्रभारी अधिकारी आहेत, नंतर निरीक्षक प्रमाणित शाळा आणि संस्थेचे कनिष्ठ प्रभारी अधिकारी आहेत, असे गट क चे अधिकारी किंवा कर्मचारी हे या परीक्षेला फॉर्म भरू शकतात. दुसरा संवर्ग आहे परिवीक्षा अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक प्रमाणित शाळा गट क ही पदं जी आतापर्यंत कार्यरत आहेत त्या पदावर तेच प फॉर्म भरू शकतात. कार्यालयीन अधीक्षक गट क जे महिला बालविकासचे कर्मचारी आहेत, मुख्य सेविका ज्या गट क मध्ये आहेत ज्या महिला बालविकासमधल्या आहेत, समुपदेशक गट ब अराजपत्रित जे आहेत ते भरू शकतील, संरक्षणाधिकारी गट ब नॉन गॅजेटेड अराजपत्रित जे आहेत ते भरू शकतील आणि विधी सल्लागार गट ब अराजपत्रित हे फॉर्म भरू शकतील. म्हणजे सात संवर्ग जे आहेत ते महिला बालविकास विभागातले आहेत आणि ग्रामविकास विभागातले आठ संवर्ग आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्ताराधिकारी कृषी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्ताराधिकारी शिक्षण म्हणजे शिक्षण विस्तार अधिकारी सुद्धा याच्यात फॉर्म भरू शकतात. जिल्हा सेवा वर्ग क सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग, जिल्हा सेवा गट गट क विस्ताराधिकारी सांख्यिकी, जिल्हा सेवा गट क विस्ताराधिकारी पंचायत, जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण पर्यवेक्षिका तसेच व्यपगत होणारा सहाय्यक बालविकास प्रकल्प अधिकारी हा संवर्ग आणि जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य पर्यवेक्षक विस्तार. तर हे आठ प्रकारचे ग्रामविकासचे आणि सात प्रकारचे महिला बालविकासचे जे कर्मचारी आहेत ते या परीक्षेसाठी प्रविष्ट होऊ शकतात. यासाठी अट आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सलग सात वर्षे त्यांची विनाखंड नियमित सेवा असणं बंधनकारक आहे, आवश्यक आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ज्यांची सात वर्ष पूर्ण सेवा होईल, वरील आठ आणि सात पंधरा संवर्गातले कर्मचारी हे प परीक्षेला प्रविष्ट होऊ शकतील. सात वर्षाचा नियमित सेवेचा जो कालावधी आहे तो खालीलप्रमाणे गणण्यात येणार आहे की त्यांची नियुक्तीच्या दिनांकापासून, पदोन्नतीच्या दिनांकापासून, अनुकता अनुपंक कंपा तत्वावर असतील तर त्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून अशा प्रकारे सात वर्षाची सेवा आपल्याला या ठिकाणी गणना होणार आहे. आरक्षण फक्त दिव्यांग संवर्गातलं आहे, मी आपल्याला मगाशीच सांगितलं, इतर सामाजिक आरक्षण नाही आहे. तर ही एक संधी आहे. या संधीसाठी जे पंधरा प्रकारचे संवर्गातले कर्मचारी आहेत त्यांनी ही परीक्षेसाठी फॉर्म भरायचा आहे. या परीक्षेसाठी पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वपूर्ण आहेत की या परीक्षेसाठीची परीक्षा लेखी परीक्षा ही चारशे गुणांची होणार आहे, बहुपर्यायी दोन पेपर होणार आहेत आणि मुलाखत पन्नास गुणांची होणार आहे. असे चारशे पन्नास गुणांच्या अंतिम निकालावर आधारित हे सर्व होणार आहे. याचा सविस्तर अभ्यासक्रम कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन एक्झामिनेशनमध्ये उपलब्ध आहे. सिलेबस ऑफ एक्झामिनेशन म्हणजे आता सिलेबस पण याचा उपलब्ध आहे. निवड प्रक्रिया ही संबंधित या पदांच्या अनुषंगाने शासनाने जे नियम ठरवून दिलेले आहेत त्याच्यात समान जे गुण असतील, त्यानंतरचे काही नियम असतील ते नियमाच्या दृष्टीने या पत्रकाचा वाप उपयोग करून निवड होणार आहे. भरती प्रक्रियेतून कोणाला बाहेर काढायचं, शिफारस कशी करायची, याच्यासाठी पस्तीस शतप्रत तसेच दिव्यांग उमेदवारांना वीस शतपथ म्हणजेच पस्तीस टक्के गुण मिनिमम प्रत्येक याला पाहिजेत पर्सेंटाईल गुणमध्ये आणि वीस टक्के प पर्सेंटाईल हे दिव्यांगांसाठी मिळणं गरजेचं आहे. परीक्षेचा अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात हे सविस्तर या जाहिरातीत दिलेलं आहे. तर आपण या जाहिरातीसाठीचे शुल्क आहे की सातशे एकोणावीस रुपये मागाससाठी आणि मागास किंवा दिव्यांगांसाठी चारशे एकोणपन्नास आहे. या ठिकाणी मागासवर्गीयचा विषय नसल्यामुळे सर्वांना सातशे एकोणावीस रुपये फी भरायची आहे आणि चारशे एकोणपन्नास रुपये दिव्यांगांनी भरायचे आहे. अशा पद्धतीने ही अतिशय चांगली संधी या कर्मचाऱ्यांना उपलब्ध आहे. आपण या जर या सेवेत असाल तर आपल्याला निश्चितच याचा उपयोग होणार आहे. यात एक प्रमाणपत्र पण आहे, ते प्रमाणपत्र आपल्याला सोबत जोडायचं आहे. ते प्रमाणपत्राचा नमुनाही दिलेला आहे. अशा प्रकारे हे आपल्या आस्थापना अधिकारीच्या प्रमाणपत्रासोबत हा फॉर्म भरून आपण सबमिट करा. एक चांगली संधी उपलब्ध आहे. आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण आज व्हिडिओ जर बघितला असेल तर असा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आतापर्यंत आपण हा व्हिडिओ बघितला म्हणून आपल्या मनापासून धन्यवाद.